नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक प्रचंड मोठा वाद निर्माण झालेला आपण पाहतोय आणि तो वाद कशा संदर्भातला आहे तर काही शोज जे आहेत ते अशा रीतीने दाखवण्यात येत आहेत की ज्याच्यामध्ये अश्लीलतेची मर्यादासुद्धा ओलांडलेली आहे आणि प्रचंड हिडीस किंवा विकृत अशा पद्धतीची वक्तव्य करणारे तरुण आपल्याला त्या शोमध्ये दिसतात आणि त्यातून सोशल मीडियावरच प्रचंड प्रमाणात संताप व्यक्त करण्यात आला. त्या संदर्भात मग पुढे तक्रारी झाल्या, पोलिसांनी सध्या कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की तो जो शो आहे, अर्थात सगळेच हे शो बघतात असं नव्हे, पण या निमित्ताने त्याची चर्चा व्हायला लागली, त्याच्या ज्या व्हिडिओमधल्या क्लिप्स आहेत त्या समोर आल्या आणि त्यातून लोकांचा हा जो राग आहे तो अनावर झाला, लोकांना याबद्दल प्रचंड संताप आला की अशा पद्धतीचे शो कसे काय केले जाऊ शकतात, कशी काय अशी वक्तव्य जी आहे ती केली जाऊ शकतात आणि जी लोकांपर्यंत पोचत आहेत, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचत आहेत, घराघरामध्ये पोचत आहेत, लहान मुलांपर्यंत पोचू शकतात, महिलांपर्यंत पोचू शकतात आणि अशी वक्तव्य अशा शोमध्ये कशी काय केली जातात किंवा असे शो जे आहेत ते कसे काय आयोजित केले जाऊ शकतात, असा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. इंडियाज गॉट लॅटेंट नावाचा हा शो आहे आणि त्याच्यामधले काही जे तरुण आहेत हे अनेक वर्षांपासून हे सगळं शो किंवा अशा पद्धतीचे सोशल मीडियावर त्यांचा वावर आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी अश्लीलतेच्या मर्यादा ज्या त्या ओलांडलेल्या आहेत. ranveerallahbadia असेल किंवा समय रैना असेल किंवा अपूर्वा मखीजा यासारख्या तरुणांची नावं त्याच्या समोर आली आहेत आणि असे अनेक लोक आहेत, केवळ हेच नव्हे, असे अनेक लोक हे त्यांच्याशी जोडलेले आहेत म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने स्टँडअप कॉमेडीच्या माध्यमातून ही सगळी विकृत मानसिकता जी आहे ती लोकांसमोर येते. त्याविषयी आता लोक जे आहेत ते जागरूक झालेले आहेत ते आहेच, संताप व्यक्त होतोय, कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे, पोलिसांनी अगदी यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांची चौकशी केली, त्यातले आता त्या अलाहाबादिया किंवा ह्या लोकांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. त्यातला समय रैना जो आहे त्याने या इंडियाज गॉट लॅटेंटमध्ये जे काही व्हिडिओ होते सगळे ते सगळेच डिलीट करून टाकलेले आहेत. पण एवढ्याने प्रकरण थांबणार आहे का? मग एखाद्याने वाईट पद्धतीने बोलायचं, मर्यादा ओलांडायच्या विकृत मानसिकतेच्या, निर्लज्जपणाच्या, आणि या मर्यादा ओलांडल्यानंतर पुन्हा सॉरी म्हणायचं, माफी मागायची, व्हिडिओ डिलीट करायची, म्हणजे हा प्रश्न सुटत नाही. मुळात आपण जर या क्लिप्स बघितल्या तर त्या क्लिप्समध्ये जी भाषा वापरलेली आहे सगळ्या तरुणांनी, ती लाज वाटायला लागणारी आहे. म्हणजे कोणालाही लाज वाटेल. म्हणजे सर्वसामान्य घरामध्ये, परिवारामध्ये अशी क्लिप किंवा असा हा शो आपण बघूच शकत नाही. त्यांचा दावा आहे की 18 वर्षापेक्षा अधिक लोक हे सबस्क्राईब करतात, त्यांच्यासाठीच फक्त आहे. म्हणजे 18 वर्षाच्या वरचे सगळे जे लोक आहेत ते विकृत मानसिकतेचे आहेत का, किंवा त्यांनी विकृत मानसिकता स्वीकारलीच पाहिजे का? त्यांना ज्या कोणाला बघायचं आहे त्यांनी निश्चित बघावा, पण काय नेमकं आहे त्याच्यामध्ये, असं तुम्ही काय देतात 18 वर्षाच्या वरच्या लोकांनी बघावं असं, हा सुद्धा प्रश्न आहे की नाही? अनेक अशा गोष्टी असतात ज्या 18 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला करायच्या आहेत, त्यासाठी त्यांची मुभा आहे कायद्यानुसार. पण याचा अर्थ अश्लीलतेच्या मर्यादा ओलांडलं, समाजाची एक रचना जी आहे त्याला भंग करणं, त्याचं उल्लंघन करणं, आणि आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कायद्याने दिलं आहे म्हणून आम्हाला हवं तसं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरू, असा त्याचा अजिबात अर्थ होत नाही. विशेषतः हे सगळे जे काही तरुण आहेत ज्यांनी हे सगळे शो केले, लाखो लोक त्याला बघतात, म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी असा काढला की आपण लोकप्रिय आहोत. मुळात एखादा व्हिडिओ जो आहे तो जेव्हा लोक बघतात, त्याची जे व्ह्यूज येतात त्याच्यावरनं असा अर्थ होत नाही की सगळ्यांना ते आवडलेलं असेल. काही लोक ते क्लिक करतात, क्लिक करून बघतात, पूर्ण तो व्हिडिओ बघतीलच असं नाही. अनेकांना त्याच्यावरनं शरम वाटली असेल, लाज वाटली असेल की काय आपण बघतोय, किंवा काही जणांना लपून छपून बघावं लागलं असेल, इतकं त्याच्यामधला तो कंटेंट घाणेरडा आहे, अश्लील आहे, विकृत आहे. मुली मुलांची कोणत्याही पद्धतीने बोलताना त्यात दिसतात, मुलं मुलींची कशाही पद्धतीने बोलताना दिसतात. मग प्रश्न निर्माण होतो की खरोखरच यांचे आई वडील तरी हे शो बघत असतील का? त्यांना त्याच्यामधनं काय आनंद मिळत असेल का? अरे वा, आपल्या मुलाने किंवा आपल्या मुलीने काय कर्तृत्व गाजवलेलं आहे, काय शब्द वापरतायत, काय भाषा वापरतायत. आपण सुद्धा कधी अशी भाषा वापरली नव्हती, ती भाषा आज आपली मुलं वापरतायत. आपले शो मुलं जी आहेत ती अशा शोमध्ये काम करतायत, त्याला अनेक लोकांचे रिस्पॉन्स मिळतोय, त्याच्यातून भरपूर कमाई करतायत. अशा पद्धतीचं अश्लील हे सगळं कंटेंट देऊन त्यांच्या आईवडिलांच्या खरोखरच प्रतिक्रिया घेणं आवश्यक आहे की काय त्यांची मतं आहेत त्याविषयीची, त्यांना अभिमान वाटतो या संदर्भात की काय नेमकं वाटतंय.
आज हे व्हिडिओ डिलीट केले गेलेले आहेत. काय डिलीट करण्याची आवश्यकता आहे? जर तुम्ही केलेलं काम हे योग्य आहे, ते अश्लील नाही आहे, भलेही ते 18 वर्षापेक्षा वरच्या मुलांना मुलींना बघता येईल, पण असं काय आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला डिलीट करावं लागलं? का नाही तुम्ही आत्मविश्वासाने ते दाखवू शकत? का नाही एखाद्या परिवारामध्ये, एखाद्या कुटुंबामध्ये बसून तो शो बघता येईल? म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी घाणेरडं आहे, विकृत आहे, अश्लील आहे आणि लाज वाटावी असं आहे, निर्लज्जपणाचा कळस आहे, म्हणून ही कारवाई झाली. आज पोलीस का घरापर्यंत तुमच्या आले? आज तुम्हाला जाहीररित्या माफी का मागावी लागली? आणि हे काही लहान मुलं नाही आहेत, 10-12 वर्षाची, की बाबा त्यांना समज नाही आहे, आपण काहीतरी करतो, चुकीचं काहीतरी करतो आणि मग त्यांना समजावलं जातं. ही सगळी तरुण मुलं आहेत, 20-25 वर्षाची, त्यांना एवढं तरी भान असलं पाहिजे की आपण काय बोलतोय. आई वडिलांविषयी बोलणं, एखाद्याच्या लैंगिकतेविषयी बोलणं, हे बोलत असताना त्याचं भान तर असलं पाहिजे. आणि त्या सगळ्या याच्यातून हा सगळा संताप समाजामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच ही कारवाई होते. आणि खरं तर सरकारने याविषयी कठोर काहीतरी नियम बनवणं आवश्यक आहे की पहिली गोष्ट म्हणजे असे शो कोणाला करायचे असतील तर ते पहिले दाखवणं आवश्यक आहे की काय तुमचा कंटेंट असेल. हे दाखवल्याशिवाय त्याच्यावर सुद्धा एक सेन्सॉर असणं आवश्यक आहे. आता काही जण म्हणतील, विशेषतः पुरोगामी लोक जे आहेत त्यांच्यामध्ये लगेच संताप येतो की कसं काय तुम्ही कोणी त्यांच्यावर सेन्सॉरशिप करू शकतं, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. बोलण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे, पण आपण काय बोलतोय, कोणासाठी बोलतोय, त्याचा काय नेमका अर्थ होतो आणि त्याच्यातून काय साध्य होतं हे सुद्धा सिद्ध करणं आवश्यक आहे. स्टँडअप कॉमेडी जेव्हा आपण हे सगळे शो बघतो त्या समोर बसलेले लोक उगाचच हसत असतात. ते कशावर हसतायत, त्यांचं हसण्यामागचं कारण काय? तिथे कोणताही विनोद होत नाही, कशावरही ते हसतात. म्हणजे ते विकृत आहेत का, मानसिकदृष्ट्या काहीतरी रोग त्यांना जडलेला आहे का, असाच प्रश्न मनात येतो. पु ल देशपांडेंचा एखादा आपण शो बघतो, जुने त्यांचे कार्यक्रम बघतो, निखळ हसू आपल्याला येतं, त्यांच्या बोलण्यातूनच हसायला येतं आपल्याला. इतके त्यातले जे संवाद असतात, त्यातले शब्द असतात, वाक्य असतात, इतकी मजेशीर पद्धतीने लिहिलेली असतात की आपण त्याच्यामध्ये अगदी आपली सरमिसळ होते, आपण त्याच्यामध्ये मिसळून जातो आणि आपलीच कुठेतरी कहाणी आहे, आपणच अशी सगळी व्यक्तिमत्व आजूबाजूला बघितलेली आहेत असं आपल्याला वाटायला लागतं.
आणि हे कुठले आहेत हे स्टँडअप कॉमेडियन? कोणाची टिंगल उडवायची, कोणालाही काही बोलायचं, कोणाचा अपमान करायचा, आणि कॉमेडियन हा शब्द कसा काय वापरला जातो त्यासाठी? उभे राहून दुसऱ्याची टिंगल करणं, दुसऱ्याची नाचक्की करणं, दुसऱ्याला हवं ते बोलणं, केवळ आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून, हे अजिबात खपवून घेता कामा नये. एक शो जो आहे त्याच्यात तर दाखवलं होतं, मराठीत शो आहे तो. दोन लहान मुलांना बोलवण्यात आलं, त्यातल्या एका लहान मुलीला बोलवण्यात आलं, 5-6 वर्षाची मुलगी, तुला कोणाशी लग्न करायचे? मग तिने कुठल्या तरी छोट्या लहान मुलाकडे बोट दाखवलं, त्या मुलालाही बसवण्यात आलं. हे कोणत्या प्रकारचा शो आहे? काय दाखवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही? 5-6 वर्षाच्या मुलांना लग्न कोणाशी करणार, काय करणार याविषयी विचारायचे. म्हणजे जिथे बालविवाहाला सुद्धा परवानगी नाही तिथे हे अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. एक प्रकारे हा गुन्हाच आहे असं धरून सरकारने कारवाई करायला पाहिजे. अतिशय निर्लज्ज कांदेपोहे याच्यातून अशा पद्धतीचे निर्लज्जच संवाद त्याच्यामध्ये ऐकायला मिळतात. काही बोलायचं, काही हसायचं, तुम्ही काही बोला, मी त्याच्यावर काही बोलणार, या पद्धतीचा शो आहे. त्यांनी स्थगिती दिली आपल्या शोला. कशासाठी स्थगिती दिली? काय असं तुम्हाला भीती वाटली त्या शोमध्ये जे दिसल्यानंतर लोकांना काहीतरी लाज वाटेल, शरम वाटेल? याच्यावरूनच लक्षात येतं की यांच्यामध्ये निश्चितपणे मर्यादांचं उल्लंघन ते करतायत आणि हे सगळं करून सुद्धा त्यांना भरपूर व्ह्यूज मिळत आहेत, पैसे ते कमवतायत, कारण त्यांना माहिती आहे की लोक बघणारे आहेत किंवा निदान ते व्हिजिट करणारे आहेत की काय नेमकं दाखवत आहेत. पण त्या सगळ्या लोकांना आपापल्या घरामध्ये हा शो अजिबात दाखवता येणार नाही, कुठेतरी लपून छपून तो बघावा लागेल. तेव्हा ही कारवाई जी होते ती अत्यंत आवश्यक आहे. आज सगळ्या सोशल मीडियातच नव्हे तर अनेक मोठमोठे कलाकार असतील, नामवंत व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी सुद्धा यावर टीका केलेली आहे की आपण एक समाजाचा ढाचा जो आहे तो पूर्णपणे त्याचा नाश करतो आहोत आणि त्याचे गुन्हेगार हे सगळे तरुण आहेत, त्यामुळे यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. सुधा मूर्ती, ज्या नारायण मूर्तींच्या पत्नी आहेत, इन्फोसिसचे जे प्रमुख आहेत नारायण मूर्ती, त्या सुधा मूर्ती राज्यसभेच्या खासदार आहेत. त्यांचं एक भाषण नुकतंच झालं आणि त्याच्यामध्ये त्यांनी लहान मुलांना संस्कारांची कशी आवश्यकता आहे, त्यासाठी कशा पद्धतीने शाळांमध्ये अशी पुस्तकांची म्हणजे ग्रंथालय असली पाहिजेत, वाचनालय असली पाहिजेत, जिथे अशी गोष्टींची पुस्तकं त्यांना मिळावीत, जेणेकरून त्यांच्यावर संस्कार होतील चांगले, वाचन वाढेल त्यांचं आणि एक चांगली पिढी घडेल, असा विचार त्यांनी मांडला. एका बाजूला त्या असं विचार मांडतायत आणि दुसरीकडे हे तरुण काय विचार मांडतायत, तर तुम्ही जास्तीत जास्त वाईट बना, विकृत बना, घाणेरडे बना, तुमची लाज शरम वाटली पाहिजे लोकांना आणि समाजाला. त्याच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आणि जी आता कारवाई होते ती आवश्यकच आहे. आणि पुढे जाऊन सरकारने कठोर नियम बनवावेत आणि यांचे शो जे आहेत असे कोणालाही शो करायचे असतील तर त्याचे पहिल्यांदा कोणत्या प्रकारचा कंटेंट वापरणार आहे त्याची सेन्सॉरशिप असली पाहिजे, त्याशिवाय सुधारणा होणार नाही. मग संस्काराबद्दल बोललं तर लगेच पुरोगामी मंडळी जे अंगावर येतात की संस्कार म्हटलं म्हणजे हिंदुत्व आलं, संस्कार म्हटलं म्हणजे कुठेतरी प्रतिगामित्व आलं, असं काहीतरी त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करतात. खरं तर कुठलंही कुटुंब असो त्याच्यामधल्या मुलांना संस्कारी असलेच पाहिजेत. आज ही जी मुलं काय तरुण जे काय सादर करतायत ते पाहिल्यानंतर त्यांच्या आईवडिलांची याला परवानगी असंच दिसून येतं, आणि नसेल परवानगी तर याचा अर्थ त्यांचं ते ऐकत नाहीयेत आणि ते मनाला येईल ते करतायत असा याचा अर्थ आहे. त्यामुळे या सगळ्याकडे अत्यंत गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. आणि आता सोशल मीडियासुद्धा जागरूक झालेला आहे की काही तुम्ही टाकाल आणि आम्ही ते ऐकून घेऊ किंवा बघू आणि त्यावर काही बोलणार नाही असं होणार नाही. प्रचंड प्रमाणात लोकांनी संताप व्यक्त केल्यानंतर ही सगळी कारवाई पण सुरू झाली आणि त्यांना ते व्हिडिओ डिलीट करावे लागले किंवा स्थगित करावे लागले. त्यामुळे या सगळ्या जागरूक सोशल मीडियातल्या लोकांचंही कौतुक करायला पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं रोखून धरलं आणि हे व्हायलाच पाहिजे, प्रत्येक वेळेला जाब विचारला गेला पाहिजे की तुम्ही हे कसं काय दाखवू शकता. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.